गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबा, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती ते साथी, कुळी कन्या पुत्र अखंड
अखंड चिंतन
तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझा दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती साथीत, कुळी कन्या पुत्र होती साथीत.
माझ्या दैवा
जयाचा हरी
कोळी कन्या
होती सात्विक. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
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 भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ.
श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय,
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज, शांतिब्रम्हा एकनाथ महाराज की जय.
महाराज की जय,
गातो एका, ध्यातो एका, अंतर्बाह्य पाहतो एका, अगुणी एका, सगुणी एका, गुणातीत पाहतो एका, जणी एका, वणी एका, निरंजनी पाहतो एका, संत जना पडिये एका, जनार्दना कडिये एका. संत एकनाथ महाराजांचा हा अभंग आहे, त्यांच्या गुरुच्या नावाने समर्पित केलेला आहे. हे क्लिअर करा. रोजच्या प्रमाणे आज तारीख 11 आहे. या अभंगामध्ये 11 एक आहे. गातो एका, ध्यातो एका आणि अंतर्बाह्य पाहतो एका. पहिल्या चरणात 3 वेळा एका एका एका, दुसऱ्या चरणामध्ये 3 वेळा अगुणी एका, सगुणी एका, गुणातीत पाहतो एका, 3 3 6. तिसऱ्या चरणामध्ये जणी एका, वणी एका, निरंजनी पाहतो एका, 3 3 9. आणि शेवटी संत जना पडिये एका आणि जनार्दना कडिये एका, म्हणजे किती झाले? 11. 11 एका का? त्याचं कारण आहे, एकनाथ महाराजांनी ज्या स्कंदावर टीका करून एकनाथी भागवत लिहिलं ते पण 11व्या स्कंदावर आहे. 11व्या स्कंदावर ज्यावेळेला ते लिहायला बसले एकनाथ महाराज 11व्या स्कंदावर ऐक्यपणाचं, शिवब्रह्म ऐक्यपणाचं वर्णन करायला लागले. तर दिवस एकादशीचा होता आणि एक वीरेला नमन केलं, एक वीरेला नमन केलं. एकनाथ महाराजांनी एकादशीला 11व्या स्कंदावर लिहायला सुरुवात केली. ती पण एकवीरा त्यांची कुलदेवता. ती एकवीरा का? तर ती एका वीराला प्रसवली म्हणून ती एकवीरा. कोण एकवीर? परशुराम. त्यांना एकवीर का म्हटलंय? त्यांनी एकट्याने 21 वेळा पृथ्वी क्षत्रिय केली म्हणून ते एकवीर. अशा एका वीराची माता एकवीरा, तिला नमन करून एकनाथ महाराज एकादशीला 11व्या स्कंदावर हो टीका करायला बसले. हो, म्हणून एकादशाची टीका आणि एकादशीच करी एका. म्हणून आज तारीख 11च आहे आणि आपल्या समोर बसला तो पण एकाच आहे. भानुदास महाराज की जय, एकनाथ महाराज एकनाथ महाराजांचा ऐक्यपणाचा हा विषय एकनाथी भागवत.
की जय.
आपल्याला पुढच्या वर्षाला त्याची तयारी करायची, असं मानसिक निश्चय करा की पुढच्या वर्षी आम्ही आत्ताच नाव नोंद करू आणि एकनाथी भागवताच्या पारायणाला बसू. इकडे 200-300 महिला, इकडे 200-300 पुरुष, असे 600-700 लोक जर आपण पारायणाला बसलात तर मनमाडमध्ये एक अध्यात्माची दिवाळी तयार होईल आणि ती आपल्याला संत वाङ्मयातून करायची आहे. एक संत या जगामध्ये दुःखावर मात करू शकतात, दुःखी जीवाला सुखी करू शकतात. मृत्यूलोकामध्ये हा कलियुग, या कलियुगामध्ये संत महात्मे कंबर कसून आलेले आहेत. ज्ञानोबाराय कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारम कलांकांक तेजोधि कामोधि वक्त्रम खला आणि शवादा पनोदार दक्षिम समाधिस्थ मूर्तीम भजे ज्ञानदेव. कलीमधील अज्ञ जीवांना ज्ञानोबाराय तारण्याकरता आले. वास्तविक पाहता बाकीचे जपी तपी संन्यासी कलियुगाला घाबरतात, मृत्यूलोकाला घाबरतात. नको नको मृत्यूलोक, नको नको कलियुग, इथं जाळे, इथं अज्ञानाची काळोख आहे, अविद्येचा काळोख आहे, भोगाची दलदल आहे, इथं बुडणाऱ्यांचा मार्ग आहे, हे घालणीचं राणे, हे काय घालणीचं राणे, पहा कटकटा हे उघडे आणि हे मृत्यूलोकीचे उंबराटे असं म्हणतात. तरी संत म्हणतात हो धन्य मृत्यूलोक आहे, धन्य वाळवंट आहे. म्हणून ज्यांना प्रतिकूलतेवर मात करता येते, ज्यांना दुःखाचं सुख बनवता येतं, असे संत आहेत. पण त्यांनी कंबर कसले. संत आले वरले दिंडी, हाती खुडक्या काकेत मुंडी, पंढरपुरी पडली होड, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड, आली वैष्णवांची मांदी, मेले डुक्कर घेतले खांदी, एका जनार्दनी मार्ग उलटा, आणि जो जाणे तो गुरुचा बेटा. असा हा पिंगळा उलटा क्रम करून आलेला. आणि आज आपल्याला आठव्या दिवशी काय बोलतोय? पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, हा पिंगळा
बोली बोलत देखा पिंगळा माधवारे.
हो, हा पिंगळा महाद्वारातून आता गल्लीत, वरच्या आळीतून खालच्या आळीतून, मधल्या आळीतून आता खालच्या आळीमध्ये तीन देह, स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह, याला तीन आळ्या म्हटलेल्या आहेत. वरच्या आळी आपण सांगितली, स्थूल देहाला वरच्या आळी म्हटलेले आहे. पंचभौतिक, पण तिच्यात रमून राहू नका, कारण या वरल्या आळीतले जे पाच जण आहे ना, पाचही दिशेला पाच निघून जातात. आणि एक बारे पडेल साकडे. काय म्हणलं शेवटी? तिची पाची पोरं पाची दिशेला निघून जातील. पंचम आयुष्याचे सूत्र बिघडता, भूतांचे उमटे घडाडता, काय न मरत याच्या ही चित्ता युगांतून. हे पाच पंचमहाभूत म्हणजे एकत्र जरी आता आहे, एकमेकाला पोषक, वास्तविक पाहता हे एकमेकांचे शत्रू आहे, पण आपल्या शरीरामध्ये ते एकमेकाला धरून राहतात. कुठपर्यंत? आयुष्य आहे तोपर्यंत. आता इथं बघा, पृथ्वी आहे, आपल्या देहामध्ये पृथ्वीचा भाग आहे, पाण्याचा भाग आहे, अग्नीचा भाग आहे, वायूचा भाग आहे, आकाशाचा भाग आहे. हे सगळे एकमेकाचे शत्रू आहे.
माती पाण्याचं पटत नाही, पाण्याचं अग्नीचं पटत नाही, अग्नीचं वायूचं पटत नाही, वायूचं आकाशाचं पटत नाही. निराते आटीते तेजा वायूशी झुंज आणि गगन सहज वायूशी बक्षी, एकमेकाचं पटत नाही ते. पण पटत नाही तरी बर का, विरोधी आहे तरी त्यांनी या देहामध्ये युती केलेली. युती 5 वर्षापूर्वी, भांडण करायचं नाही, तुम्ही अर्ध खा आम्ही अर्ध खातो, असं यांनी ठरवलेलं आहे. युती करून त्वयार्धंच मयार्धंच विघ्नम मा कुरु पंडित. पण ही युती कुठपर्यंत राहील यांची युती? म्हणून जनाबाईंनी म्हटले ना, 5 शहाणे 5 मूर्ख. आता तो विषय थोडा घाईत झाला होता, आता तिकडे परत वळत नाही. अशी वरली आळी पंचमहाभूत, आणि असं पंचभौतिक शरीर जे आहे ज्याच्यामध्ये आपण राहतो, त्याला रंगवतो, सजवतो, पोषण करतो. नुसत्या वरच्या आळीचं पोषण करणं म्हणजे अधम लक्षण आहे. पिंड पोसावे हे अधमाचे ज्ञान, चार्वाकाचं लक्षण आहे. यावत जीवम सुखम जीवे ऋणं कृत्वा घृतम पिबे भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः. हे चार्वाकाचं लक्षण आहे, अज्ञानाचं लक्षण आहे किंवा विज्ञानवादी. म्हणून तर 3 देहांचे 3 डॉक्टर आहे, 3 देहाचे. आता आळी तर आलीच आहे ना. आता समजा 3 आळ्यांमध्ये 3 डॉक्टर फिरतात, 3 आळ्यांमध्ये. वरच्या आळी म्हणजे स्थूल देह, या स्थूल देहाचे डॉक्टर जे काही MBBS आहे, MD आहेत, असे दवाखाने टाकून बसलेले. फक्त रक्तात काय बिघड झाला, कफ वात पित्त संतुलन बिघडलेलं असेल, त्यानुसार काय होतंय तेवढं सांगू शकतील. स्थूल देहामध्ये झालेले रोग ते सांगू शकतात, पाहू शकतात, त्याच्यावर इलाज करू शकतात, पण स्थूल देहात होणाऱ्या रोगाची कारण त्यांना माहित नसतात. म्हणून दुसरे एक डॉक्टर आहे, सूक्ष्म देहाचे डॉक्टर. आतमध्ये सूक्ष्म देह आहे ना, 17 तत्वाचा, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण, मनबुद्धी, 17 तत्वाचं सूक्ष्म शरीर आहे. त्याचे डॉक्टर वेगळे, कारण त्याचे रोग वेगळे, म्हणून डॉक्टर पण वेगळे. त्याच्यात काय रोग आहे? त्याच्यामध्ये काम, क्रोध, शांती, दांती हे आतले रोग आहे. आणि ते रोग वरच्या डॉक्टरांना काही कळत नाही. हे जे आतले रोग आहे ना, महारोग आहे. अहो काही काही लोकांचे कितीतरी महारोग आहे, मानसिक रोग, मानसिक, या मानसिक रोगावर वरचे डॉक्टर काय करू शकत नाही. मुळामध्ये आतल्या रोगामुळे स्थूल देहाचे डॉक्टर जास्त जर्जर आहे आपल्यापेक्षा. त्यांचे जे मानसिक आजार आहे ना, भयंकर महाकठीण. मला प्रकट बोलता येणार नाही नावानिशी, पण आतल्या रोगामुळे सगळे जर्जर झालेले. कोण आत्महत्या करतंय, कोणी विष पिऊन मरतंय, कोणी चार चार मधून उड्या टाकून आत्महत्या करून समाप्त करते. कारण आतले जे शत्रू आहे हो, त्यांचं समाधान करणं फार कठीण आहे.
मानसिक रोग आतमध्ये असेल. मी नावं तुम्हाला सांगितले होते. मध्य आळीमध्ये जे बसलेले लोक आहे, तंबाजी शेटे, कामाजी महाजन, मणिराम देशमुख, ममताई देशपांडे, कुतरकाजी खिदमतार, लोबाजी मेहत्रे, क्रोधाजी नाईकवाडी, ऐसे हरामजादे फार आहे. नुसते ते हरामजादे. आणि माऊली म्हणा ना, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार यांचे बळ फार, सर्व सुख देई सर्व सुख देई
सर्व सुख देई, सर्व सुख देई,
सर्व
सर्व सुख देई, सर्व सुख देई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार यांचे बळ फार, सर्व सुख देई या कामक्रोधापासून. आणि यांनीच जीवाला जास्त त्रस्त केलंय. म्हणून एकनाथ महाराजांनी वारंवार प्रार्थना केली, हे बया, हे जगदंबे, दारुगड बया आता दारुगड बया,
दारुगड बया दारुगड बया, दारुगड बया दारुगड बया, दारुगड बया दारुगड बया,
दारुगड बया आता दारुगड बया,
दारुगड बया दारुगड बया, दारुगड बया दारुगड बया, दारुगड बया
हे मच्छाई बया आता दारुगड बया,
मच्छाई बया दारुगड बया,
हे कच्छाई बया आता दारुगड बया,
मच्छाई बया दारुगड बया,
हे वामाई बया आता दारुगड बया,
वामाई बया दारुगड बया,
हे नरसाई बया आता दारुगड,
नरसाई बया दारुगड बया, नरसाई बया दारुगड बया, रामाई बया दारुगड बया,
रामाई बया आता दारुगड बया,
कृष्णाई आया दारुगड बया,
हे गोधाई बया आता दारुगड बया,